वारकरी सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली ऐकण्याकरिता आध्यात्म सोपान या वारकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
भगवान परमात्मा त्याचं रक्षण करतो, त्याचा सांभाळ करतो. आणि म्हणून या कलियुगामध्ये योगापेक्षा भक्तीला प्राधान्य दिले. आता जाता जाता एक कथा सांगतो, इथं आली म्हणून, म्हणजे ओवीमध्ये आली. भक्ती श्रेष्ठ श्रेष्ठ का योग श्रेष्ठ? काय श्रेष्ठ आहे? योग श्रेष्ठ का भक्ती श्रेष्ठ? याचे दोन संत होऊन गेले, भक्तीचे नामदेव महाराज आणि योगाचे ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराज योगी होते, नामदेव महाराज भक्त होते. एक दिवस हे दोघ जण तीर्थयात्रेला गेले बरं का, तीर्थयात्रेला गेले. तीर्थयात्रेला जात असताना मजल दर मजल करत करत नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रेत लक्ष द्या. आणि मग तीर्थयात्रा करत असताना दुपारची वेळ, उन्हाळ्याचे दिवस, शिधा सामुग्री आलेली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, पण पाणीच नाही. उन्हाळ्याचे दिवस, एक विहीर पाहिली नामदेव महाराजांनी, पण त्या विहिरीला पाणी होतं, पण कुठं होतं? तळाला होतं, तळाला. नामदेव महाराज म्हटले, माऊली विहिरीमध्ये पाणी आहे पण ते तळाला आहे. माऊली म्हटले, नामदेव महाराज काळजी करू नका, काळजी करू नका, मी योगी आहे, योगाच्या द्वारे खाली जातो आणि आपल्याला पाणी आणतो. नामदेव महाराज म्हटले, माऊली हा वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही, अजिबात नाही. एकनाथ महाराज वर्णन करतात, नेनते काही टाना टोना नामस्मरणा वाचोनी. वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही बरं. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचोनी. कारण ज्ञानेश्वर महाराजांकडून एकदा चुकून चमत्कार झाला होता, चुकून. त्याच यात्रेमध्ये लाकडं नव्हती, चिंतातूर बसले नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज. आणि तेवढ्यामध्ये 8 वर्षाची मुलगी डोक्यावर मुळ्या घेऊन चालली होती गावाकडे. त्या मुलीला बघितले, हे तर साधू दिसत आहेत, यांच्या डोक्यामध्ये काय चिंता आहे, म्हणून तिनं मुळी खाली टाकली आणि या दोघांजवळ जाऊन विचारलं, बाबा काय चिंता आहेत का? म्हटले हो. काय चिंता आहेत? अरे म्हटले बाळा आम्हाला स्वयंपाक करायचा पण लाकडच नाही. मग त्या मुलीनं काय केलं माहितीये का? 5-6 वर्षाच्या मुलीनं, 8 वर्षाच्या, त्या मुलीमधली 1-2 लाकडं काढली, नामदेव महाराजांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना दिली. एवढा आनंद झाला माऊलीला, एवढा आनंद झाला, एवढी एवढीशी मुलगी, एवढी नम्रता, एवढी विनयता, आनंद झाला. आणि त्या आनंदाच्या भरामधून माऊलीनं काय केलं, खालून एक खडा उचलला आणि त्या मुलीच्या हातावर ठेवला. उचलताना खडा उचलला आणि तिच्या हातावर ठेवला, त्या खड्याचा झाला पेढा. काय झालं? पेढा झाला, पेढा.
त्या मुलीनं पाहिलं, या बाबांनी खालून खडा उचलला, दगड ज्यावेळेला आपल्या हातावर ठेवला त्याचा पेढा झाला, लगेच झटकला, डोक्याला हात लावला. माऊली म्हटले, काय झालं बाळा तुला? म्हटले, काही नाही, पश्चाताप झाला. कशाचा पश्चाताप झाला? म्हटले, अहो बाबा, मी तुम्हाला संत म्हणून लाकडं दिली, साधू म्हणून लाकडं दिली, तुम्ही तर गारुडी दिसताय, तुम्ही कोण दिसताय? माऊलीला, कारण ती मुलगी सामान्य नव्हती, कबीर महाराजांची मुलगी होती. म्हणजे विनाकारण केलेला चमत्कार. माऊलींनी रेडा बोलवला, पण कशा करता? रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला.
प्रगटला ज्ञानोबा, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा. वेडमुखी विधवदवीला, गरीब हरविला. वेडमुखी विधवदवीला, गरीब हरविला. शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. केवळ
माऊलींनी रेडा का बरं बोलवला? गर्व द्विजांचा हरविला. द्विज म्हणजे ब्राह्मण, त्यांचा गर्व हरण करण्याकरता रेडा बोलवला. भिंत का बरं चालवली? चालविली जोड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. चांगदेवाला भ्रम झाला होता, त्याचा भ्रम घालवण्याकरता भिंत चालवली. मेले माणूस जिथं उठविले, मेलेला माणूस जिवंत केला. का? कारण होती. पण इथं खडा द्यायला आणि पेढा करायला काहीच कारण नव्हतं. त्या मुलीनं गारुड्याची उपमा दिली. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये चमत्काराला किंमत नाही. म्हणून एकनाथ महाराजांना म्हणावं लागलं, नेनती काही टाणा टोना नामस्मरणा वाचून. माऊली म्हटले, नामदेव महाराज खाली तळाला पाणी आहेत, काळजी करू नका, मी योगी आहे, योगाच्या द्वारे खाली जातो, पाणी आणतो. नामदेव महाराज म्हटले, संप्रदायामध्ये सिद्धीने युक्त असलेलं पाणी घेत नाही आम्ही. सिद्धी लावे पिसे कोण तया पुसे, नेले राजांसे पाणी काय. माऊली म्हटले, मी योगाच्या द्वारे खाली जातो, पाणी पितो आणि तुम्हाला पण आणतो. खाली गेले, पाणी पिले, हातामध्ये पाणी आणलं. नामदेव महाराजांनी त्याचा स्वीकार केला नाही. नामदेव महाराज म्हटले, त्याला काळजी असेल तर पाणी इथं ये. भजन करू लागले. भजनाचा प्रताप, विहिरीच्या वर पाणी आलं, पाठच्या पाठ वाहू लागले. आता याच्यातून एक संदेश आपल्यापर्यंत देतो, सेवेला पुनर्विराम देतो. योगी आणि भक्त, योग आणि भक्ती योग्याला पाण्याकडे जावं लागलं आणि भक्ताकडे पाणी आलं. काय? योग्याला पाण्याकडे जावं लागतं आणि भक्ताकडे पाणी येतं. योग साधना करत करत देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येतो. सुखे येतो घरा नारायण, त्याला जायची गरज नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ठाईचं बैसोनी करा एक चित्त आवडे. हा अभंगच पाहून घेता घ्या. न लगती सायास जावे वनांतरा, सुख येतो घरा नारायण. योगाचा आणि भक्तीचा हा फरक आहे. योग्याला योग साधना करत करत देवाकडे जावं लागतं आणि भक्ताकडे देव येतो. म्हणून या कलियुगामध्ये सर्वात सोपं साधन जर कोणतं असेल तर ते नामचिंतन आहे, भक्ती आहे. योग साधन सोपं नाही. म्हणून 6व्या अध्यायापर्यंत आपण चालत चालत आलो. म्हणजे 3 खंडांपैकी एक खंड आपला संपलेला आहे. आता ही ज्ञानेश्वरी भावकथा म्हणजे कशी, मी फक्त अध्यायाचा सारांश सांगतो. आता पूर्ण जर ओव्या सांगत बसलं तर आपल्याला तुम्हाला पारायणाला वेळ नाही, तर याचा अर्थ ऐकायला वाचायला जर 7 दिवस लागतात तर त्याचा अर्थ पाहायला किती दिवस लागतील. म्हणून आपण काय करतो, त्या संपूर्ण अध्यायाचं जे सार आहेत ना, त्याच्यामधले सिद्धांत आहेत ना, त्याचा विचार करतो आणि त्या सिद्धांतावरती ज्या ज्या कथा येईल त्याचा विचार करतो. कारण आपल्या कथेचं नावच आहे ज्ञानेश्वरी भाव आणि त्याच्या संदर्भातली कथा. म्हणून आज झालेली ही कथा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण करू.
चला.
आरतीची तयारी.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम श्री राधे श्याम, श्रीराम जय राम जय राधे श्याम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
किती?
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेचा देवकी संते मनोविदला माझा आरती ज्ञान राजा. लोकले ज्ञान हित हिरती कोणी अवतर पांडुरंग नवगिरी ज्ञानी आरती ज्ञान राजा.
विश्वब्रह्मासी केले राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले
आरती ज्ञान राजा.
तो हा कैवल्य
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की जय.